कशी बसली फार असं अंगाला चांगला ताप
स्ट्रॉबेरी ज्यूस. आई, स्ट्रॉबेरी ज्यूस कधी बनवणार?
स्ट्रॉबेरी आणलं.
स्ट्रॉबेरीचं झाड लावलंय ना.
हम्म.
तर तुम्ही ताप द्या का तुमच्या मांडीवर?
चालू केलं.
हो.
इकडे इथं आतरी दोघींना तरी इथं झोपून पाहू.
तर तुम्ही
दुसरा.
पण मला पण मात्र हे असं का?
झोपली, झोपणार तर नाही मी.
ये बाबू ये.
दुपारी झोपलेलं आहे.
मी नाही झोपत.
दिसतंय का? हाला ते पंखा कमी कर.
दिसतंय. श्री स्वामी समर्थ.
मम्मी, तू स्कर्ट बनवते का?
हं?
तू स्कर्ट बनवते का?
नाही ग.
मग?
फुल बनवते.
सांग.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. झाली का होळी साजरा केली का? झाले की सर्वांची जेवण?
आज रात्री पण आई, मम्मी, तू रात्री पण कसं बनते होळीचं लाख लाख शुभेच्छा?
जेवण वगैरे झाले असतील सर्वांचेच. हं? मग आज होळी ना, दिवसभर बनवायचं असतं. उद्या धुलीवंदन.
आई, आजीला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले की सर्वांची जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय चाललंय?
हो.
कमेंट्स करा. कुठून बघताय? भरपूर जण आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाली का होळी साजरा सगळीकडं? कस काय झाली?
होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आमच्या परिवाराकडून. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आमचं, जाऊन नक्की बघा. हाय
राजू भाऊ.
हाय राजूभाऊ, लाईक केलं, धन्यवाद.
झालं का जेवण? जेवण झालं का राजू?
जेवण झालं का राजूभाऊ?
राजू भाऊ आज विमान नाही बघायला भेटणार बरं का. आज.
आज नाईट नाही त्यांना, आज सुट्टी आहे. झालं का जेवण राजूभाऊ तुमचं? आमचं पण झालं जेवण, आवरलं. झालं ताई. हो का? झालं, आमचं पण झालं, बसले होते. काय चाललंय बाकी? राजभाऊ काय चाललंय? बरं आहे का पाय?
प्रज्ञाताई हाय.
हाय प्रज्ञाताई, हॅपी होली. होळीच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
कृष्णा भाऊ हॅपी होळी.
हॅपी होली कृष्णा भाऊ, तुम्हालाही होळीच्या लाख लाख शुभेच्छा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा.
प्रज्ञाताई करून विचार.
प्रज्ञाताई कुठं आहात आपण?
राजू भाऊ म्हणतात कंटाळा आला युट्यूबचा.
कंटाळा आला का हो?
चॅनल खोला मग नाही येणार.
तुमचं स्वतःच चॅनल खोला, मग कंटाळा नाही येणार. स्वतःच खोला, मग कंटाळा नाही येणार तुम्हाला.
उद्यापासून बंद झालं.
का हो राजभाऊ, का?
सगळे असे म्हणतात आज.
का करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
आज अनिल भाऊ पण असेच म्हणत होते, काय झालं, कंटाळा का मला? राजूभाऊ काय म्हणता राजूभाऊ? प्रज्ञाताई कुठं आहात आपण? जेवण झालं का?
कृष्णा भाऊ म्हणतात हॅपी होळी ताई.
हॅपी होली म्हटली. हॅपी होली तुम्हाला पण. आमच्या फॅमिलीकडून सर्वांना, सोमोशी परिवाराकडून सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शांतीलाल
नाही येत.
पण दाजी युट्यूब ताई ओळखीचा आहे. हो हो भाऊ, तुम्हाला खूप लोक ओळखतात आहे.
हो. ओळखतात हो. ताई जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय भीम.
शांतीलाल.
शांतीलाल भाऊ कुठं आहात आपण? शांतीलाल भाऊ कुठं आहात?
करमायचं नाही आता.
हो, करमायचं नाही.
राजू भाऊ असं नका करू, लाईव्हला येत जा, तेवढाच तुमचा टाइमपास होत जाईल.
हो, तुम्हालाच नाही करमणार राजू भाऊ बघा.
शांतीलाल भाऊ ताई जय शिवराय जय भीम बोलत आहे.
हो, जय मी मुंबई.
मी मुंबईला राहतो ताई.
हो का, धन्यवाद दादा. आम्ही कर्नाटकहून बोलत आहात तुमच्याशी. तसे आमचे गाव पुणे, जिल्हा पुणे, तालुका जुन्नर. मिस्टर इकडे जॉब करतात म्हणून आम्ही कर्नाटकला आहे. दोन लाईक, दोन लाईक. धन्यवाद, धन्यवाद. नवीन
धन्यवाद धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
चॅनल नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय बाय बाय, 11 वेळा bye.
Bye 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 Rajbhau, bye.
Mangesh Raut happy Holi ताई.
Happy Holi Mangesh दादा, तुम्हाला हॅपी होली.
कुठून आहात मंगेश भाऊ? झालं का जेवण?
झाले का जेवण? कुठून आहात तुम्ही मंगेश भाऊ? कुठून आहात?
जे कोणी नवीन आले त्यांना सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
शांतीलाल भाऊ म्हणतात ताई काय बनवताय तुम्ही?
काय नाही दादा, उद्या शाळेमध्ये माझ्या छोट्या मुलीला प्रिन्सेस ड्रेस आहे, त्याच्यासाठी एक इथं फुल आहे ब्लॅक कलरचं, ते पाहिजे ने, ते बनवते, ते बनवते.
त्रिशा फॅमिली लोक गाववाले या जेवायला. चालते चालते घ्या जेवण करून.
एवढे लेट गावाला जेवण एवढे लेट होतात.
लाईव्ह चालू होती ना.
हो का? हा हा, नाही होती. चालते, जेव्हा जेव्हा आमचं जेवण झाले, सगळं काम उरकलं.
आमच्या लाईव्हला अभिनंदन करतो तुमचे.
अभिनंदन तुमचं.
आज ताई छान दिसतायत आमच्या. रोज तर नुसती ताईचीच प्रशंसा करताय, कधी आमची पण करा गाववाले. हो गाववाले, सगळेच ताईची प्रशंसा करतात, कधी आमची पण करा.
ऐकलं? ऐकलं का? हाय.
सचिन शिंदे हाय. सचिन भाऊ नमस्कार.
नाही व्हिडिओ व्हिडिओ
तुम्ही दाखवत नाही व्हिडिओ मध्ये, आम्ही काय दाखवायचं?
<laughs> विचारते काय?
आमचा आवाज येतोय ना व्हिडिओ मध्ये. म्हणायचं तुमचा आवाज कोकिळासारखे आहे, तुमचा आवाज कावळ्यासारखा आहे.
ऐकलं का? कमेंट्स वर गेला तो तुमच्या मोबाईल मध्ये.
आम्ही पडद्यामागचे कलाकार आहेत.
कमेंट्स वर गेले ते का? मला वाटतंय नाही गेले का?
सचिन भाऊ म्हणतात तुम्ही लाईव्ह ला या ना मग.
लाईव्ह चालू आहे ना?
लाईव्ह चालू आहे मला म्हणतात ते. तुम्ही दाखवत नाही व्हिडिओ मध्ये, दाजीला दाजीबा दिसत नाही, हे मग कधी तारीफ करणार?
हा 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 हा.
बरोबर बोलतात. झाली माझी लाईव्ह झाली. आम्ही 7:30 ला आमच्या दोघांची जॉईंट लाईव्ह असते.
7:30 वाजता येत राहतात ते. आता स्लीपिंग.
ते बघा सचिन दादा पण बोलतात तुम्ही पण दाखवा,
या.
तुम्ही पण व्हिडिओ मध्ये या. तुमचा आवाज लता मंगेशकर सारखा आहे दादा. अरे वा, लता मंगेशकर तर मग स्वर्गीय झाले, आवाज सोडून गेले वाटतं. जोडीनी बसा की सचिन भाऊ, जोडीनी लाईव्ह झाली आमची.
या जरा वेळ आता. हे नव्हते आले ना
आम्ही बघतो.
मावशी, आपल्या गावाले पण नव्हते आले. गावाले स्माइल करतात बघा, गावाले स्माइल करतात.
हा गावाला हसतात ते. हसा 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 हसा, खेळा, शिस्त पाळा. गाववाले खूप आनंद झालाय आम्हाला तुमचा पिन आलाय तर.
अभिनंदन ताई दादा.
अशीच प्रगती करत राहा.
तसेच
परत बसा की सोबत. तर परत बसायला काय सत्यनारायणाची पूजा आहे? हा गाववाले,
सत्यनारायणची पूजा एकदाच झाली ना मला. हो. आले या.
अरे बापरे, परत बसायला सांगतात. म्हटलं परत बसायला काय सत्यनारायणाची पूजा आहे का? एकदा बसलेलो लग्नाच्या वेळेस. बोला आता. आता कोण छान दिसतंय दोघातून? करा तारीफ. तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीख, तारीफ पे तारीख. प्रियंका पाटील, अश्विनी ताई कशी आहेस?
मस्त आहे.
चांगले आहेत. प्रियंका ताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तुमचं गाव कुठलं? आम्ही पुणेकर आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा.
सध्या कर्नाटकमध्ये राहतो.
दुसरं लग्न करावे लागेल मग सत्यनारायण करायला का? एका लग्नामध्ये आज परत सत्यनारायण नाही करू शकत का गाववाले? ताई तू पैंजण घालतेस का?
हा, ही तुम्हाला तुम्हाला
प्रियंका पाटील, तुम्ही याच्या अगोदर आलेले आहेत. वाईट कॉमेंट्स करू नका, वाईट कॉमेंट्स करू नका.
घालते घालते म्हणा.
पैंजण घालते, पैंजण घालते.
बनवून देता का?
मंगेश राऊत राम राम भाऊ, राम राम. माऊली भाऊ म्हणतात नमस्कार ताई दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
त्रिशा फॅमिली म्हणजे ताई लाटणं घेऊन येतील दोपटायला. हो हो. माऊली भाऊ म्हणतात ओळखलं का ताई? ओळखलं ओळखलं भाऊ. माऊली माऊली भाऊ धन्यवाद.
अरे ते का
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
ताई मी डिझायनर आहे ग. मी नव्हते ताई, तुम्ही आले होते, शीतलताईच्या लाईव्हला आले होते तुम्ही. पैंजण दाखवा, पाय वर करा, हे करा, जाऊ द्या, ते आम्हाला काय बोलायचं नाहीये. शीतलताई च्या याला पण कमेंट्स केल्या होत्या प्रियंकाताई. पहा आम्हाला आठवण आहे, शीतलताई पण आमच्या युट्यूब फॅमिलीला जोडले आहेत, त्रिशा फॅमिली पण आमच्या युट्यूब फॅमिलीला जोडले आहेत.
आई दाखव फोन.
प्लीज अशा वाईट कॉमेंट्स करू नका, कारण तुमच्या वाईट कॉमेंटचा एका परिवारावर खूप हे होतो, फरक पडतो.
आई फोन दाखव प्लीज. दाखव फोन. आई आई
त्याच्यासाठी असे एकमेकांना वाईट कॉमेंट्स करू नका.
दाखव दाखव दाखव.
मी परभणीचा आहे. माऊली भाऊ धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
धन्यवाद.
प्रियंका पाटील म्हणतात कोण ग शीतलताई? जाऊ द्या, विषय सोडून द्या.
हा तुम्ही ठीक आहे, तुम्ही दुसऱ्या घालते चालते, बोला.
दुसरे असाल तर ठीक आहे. आमच्या लक्षात आहे सर्व, बरोबर आहे, लक्षात आहे सर्व. त्याच्यासाठीच नाव वाचल्या वाचल्या आणि पैंजणचा विषय काढला म्हणून आम्हाला लगेच आठवलं.
ओके.
मी काही केलं नाही, चालतंय, काही केलं नाही तर बोला, तुम्हाला काय बोलायचं बोला, तुमच्या कॉमेंट्सचा आम्ही उत्तर देतो.
बोला बोला.
कुणीही प्लीज एकटी स्त्री समजून कुणीही तिला त्रास देऊ नका. आपण युट्यूब फॅमिली एकत्र आहोत. आपण युट्यूब फॅमिलीला जॉईन झालेलो याचा अर्थ असा नाही का युट्यूब फॅमिलीवर येऊन आपण काही पण असे वाईट चाळे करून दाखवतोय का काय होतंय. त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला अशा घाण कॉमेंट्स करता ते. मी अकोला जिल्ह्यातील आहे. मंगेश भाऊ धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
धन्यवाद.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा ब्लॉकचं ऑप्शन आहे, नाहीतर हाईड करा. चालतंय, त्याला कॉमेंट्स करू द्या, मी लगेच हाईड्स करतो. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरोबर ना?
आम्हाला आमच्या लाईव्हला चांगली माणसं पण भरपूर भेटतात. ती चांगली माणसं म्हणजे त्यांचे विचारच चांगले असतात, त्यांना सांगायला पण नाही लागत. आता समोर ताई आहे का दादा आहे, आता मी तर बाजूला होतो. ओके जाऊ द्या, चांगले बोला तर काही नाही, चांगले बोला तर काही प्रॉब्लेम नाही. चांगले तेच म्हटलं त्यांना, लाईव्ह आल्यावर चांगले बोला. आम्ही हे तर नाही बोलत तुम्ही आमच्या लाईव्ह येऊ नका, या पण वाईट बोलू नका बस. आम्हाला तुमच्याकडून चांगली बोलण्याची अपेक्षा, वाईट बोलण्याची नाही. कारण आम्हालाच वाईट बोलता येत नाही म्हटल्यावर तुम्ही जर आमच्या लाईव्हला येऊन जर आम्हाला वाईट बोलले तर आम्ही तुम्हाला काय बोलायचं? आम्हाला वाईट बोलता येत नाही, जर तुम्ही आमच्या लाईव्हला येऊन जर आम्हाला वाईट बोलले तर आम्ही तुम्हाला काय बोलायचं? द्या प्रियंकाताई, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. तुम्हाला वाटतं ना तुम्ही चुकीचे नाही आहेत, मग मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. हे सगळं संस्कारावर डिपेंड्स करतं. आमचे जर संस्कार चांगले असेल तर आम्ही तुमच्याशी वाईट बोलू शकत नाही. आता तुम्ही आले तरी मी तुम्हाला वाईट बोलू शकत होतो, पण नाही, आम्हाला ते शिकवलेलेच नाहीये. आज काय केलं ताईंनी जेवायला? आज ताईंनी पुरणपोळीच केली, तुमच्यासारखीच पुरणपोळी खाली आम्ही. दादा तुम्हाला मुलं आहे का? हो हो दादा, मंगेश भाऊ, मंगेश राऊत दादा, दोन मुली आहेत आम्हाला.
दोन.
बघा तुम्ही बोलले मुलं आहेत का, आमची मुलगी लगेच झोपलेली उठून बसली. पहा, झोपलेली उठून बसली. बरोबर दादा, आपल्याला चांगले संस्कार आहेत. आपण शिव जन्मभूमीतली आम्ही माणसं आहोत. जिथं शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय त्या भूमीतली आम्ही माणसं आहोत. आम्हाला वाईट शिकवलेलं नाहीये, त्याच्यासाठी जरी वाईट कॉमेंट केला ना तरी आम्हाला वाईट बोलता येत नाहीये. बरोबर दादा, आपल्याला चांगले संस्कार आहे, बरोबर. तर धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. गाववाले खरंच आम्हाला, आम्ही खूप आनंद झाला आम्हाला तुमचा गुगल पिन आला, मनापासून खरंच खूप छान वाटलं आम्हाला पण. छत्रपती शिवाजी महाराज यांनी नेहमी स्त्रियांचा आदर करायला शिकवलं. तेच तेच तर मी बोलतोय.
हो.
पावनभूमीतली माणसं आहे, त्याच्यासाठी वाईट कॉमेंट्स करू नका, माणसाची मनं दुखू नका. मला पण दोन मुली आहेत. धन्यवाद, धन्यवाद मंगेश भाऊ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
चला तर वेळ भरपूर झालेली आहे, निरोप घेतो आम्ही पण.
पण मंगेश मंगेश भाऊ विचारत ना काय करतात म्हणून. या हे बनवत होते
हे ऑर्डर आली होती एक, उद्या स्कूलचा शेवटचा दिवस आहे, तर त्यांचा
प्रिन्सेस ड्रेसला
प्रिन्सेस ड्रेसला वरती असं टाईच्या इथं लावण्यासाठी म्हणजे एका कस्टमरने ऑर्डर केली होती, ती बनवून देत होती.
पिन टाकला म्हणजे डायरेक्ट पिन कॉलर.
डायरेक्ट असं इथं असं लावता येईल असं. चला तर मग सर्वांना खूप छान जोडी दादा ताई आणि आमचा चिवताई. धन्यवाद गाववाले, असा सपोर्ट करत राहा.
तुमचा पण पूर्ण होईल असा फॅमिली
तुमची पण लवकरच दोघांचे तिघं होतील. दादा आज खूप हँडसम दिसत आहेत, तुम्ही कशाला लाजवताय?
जातील हो मग.
कशाला लाजवताय? हरभऱ्याच्या झाडावर चढवताय का काय? हा, हरभऱ्याच्या झाडावर चढवताय? हँडसम म्हटलं मग दादा लगेच दुसरीकडे जातील बरं. चालतंय, धन्यवाद गाववाले, असा सपोर्ट करत राहा आणि तुमच्या भावी आयुष्याला आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. आता बोललो तरी बोलणार नाही आणि नाही बोललो तरी बोल. <laughs> ओके ओके, चालतंय चालतंय. चिवताईचे नाव काय आहे सांग? चिवताई नाव सांग.
अनुष्का.
हा, तिचं नाव अनुष्का आहे. लाडाने आम्ही तिला परी म्हणतो. आमची लाडाची नवसाची परी आहे ही.
त्यांच्या स्वप्नातली परी ती.
आमच्या स्वप्नातील परी 5 वर्षानंतर आम्हाला झालेली. आम्ही नवस केला होता. आमचं पिल्लू आम्हाला 5 वर्षानंतर झालेलं आहे.
आणि जेव्हा म्हणजे पोटात ती राहिली होती तेव्हा त्यांना स्वप्न पडलेलं का परी झालेली आपल्याला, म्हणजे मुलगी झालेली परीसारखी. तेव्हा त्यांनी म्हणजे मला पहिल्यांदाच व्हायच्या आधीच त्यांनी मला सांगितलं होतं आपल्याला मुलगी झाली तिचं नाव परी ठेवायचं, आणि मुलगीच झाली तेव्हा.
त्रिशाताई आपले राजश्री दादा, राजश्री ताई दादा म्हणतात तुम्ही जावा, ताई येईल लाटणं घेऊन मागे. लाटणं नाही, लाटणं नाही, बांबू घेऊन येईल बांबू. गाववाले, आमची परी आमच्यासाठी खूप लाडाची आहे. नवसाची परी आमची. आम्ही 5व्या वर्षानंतर परी आम्हाला झालेली आहे आणि आम्ही नवस केला होता. म्हणजे असं आम्हाला मूल बाळ नव्हतं तेव्हा आम्ही नवस केला होता, त्याच्यानंतर आम्हाला परी झालेली आहे.
चला तर मित्रांनो, शुभरात्री. पुन्हा एकदा होळीच्या लाख लाख शुभेच्छा. होळीच्या आणि धुलिवंदनच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आम्ही पण येऊ सोबत बांबू घेऊन. कशाला धोपटायला का? धोपटायला येता का? चालतंय चालतंय. खूप आनंद वाटला तुमच्याशी गप्पा मारून. असाच सपोर्ट करत राहा आणि तुमच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही. तुषार भाऊ, राजश्री ताई, आमचे मोटिवेशन तुम्हीच आहात. एक तर फक्त समोरच नाही सांगत, मनातून सांगतोय, आमचे मोटिवेशन तुम्ही आहात. तुम्ही कुठे गेले की? ओके ओके, आम्ही कुठे गेले की नाही, नाही सोडून जात तुमच्या ताईला. तुमच्या ताईला नाही सोडून जात आम्ही,
कुठंच कुठंच नाही जाणार.
कुठंच नाही जाणार तुमच्या ताईला सोडून. चला तर मग, भरपूर टाइम झालाय, रजा घेतो आम्ही. मंगेश भाऊ, माझ्या मुलीचे नाव परी आहे आणि दुसरी गुंजन आहे.
छान.
धन्यवाद. छान मंगेश भाऊ, असा सपोर्ट करत राहा. त्यांच्या पण मुलीचं नाव परी आहे म्हणतात. भाऊ काय म्हणतात? अँडसिन अकाउंट क्रिएट करून ठेवा आत्ताच, नंतर खूप प्रॉब्लेम येतात. हो का? चालतंय चालतंय. आम्हाला खूप प्रॉब्लेम झालाय, अजून बँक डिटेल भरायला नाही आले. हो का? चालतंय, मी तुमच्याशी फोन करून बोलून घेईन, मग मला सांगा सविस्तर. तुषार भाऊ, चॅनल मॉनिटाईज करायच्या अगोदरच करायला लागतं का भाऊ? ओके, ठीक आहे, बोलूया आपण क्लिअर. चला तर मग सर्वांना शुभरात्री. भेटूया उद्या पुन्हा. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री. नमस्कार सर्वांना, बाय.
तू कोण
असं काही नाही, कधी पण करू शकतो. चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. Okay, bye, good night, good night, sweet dream.
मी शिवत तुला.
धन्यवाद सर्वांना.